नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण पाहूया. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये टायटल आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला माहितीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित, सेवानिवृत्त शिक्षकांना पुनर्नियुक्ती, कमी पटसंख्येच्या शाळेवर नियुक्ती, नेमणार कंत्राटी शिक्षक, मानधन तत्व आणले पुढे. चला तर या शासन निर्णयाचे करूया स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ पहिल्यापासून सुरुवातीपर्यंत पहा. चला तर पाहूया समोरचे स्पष्टीकरण. कमी पटसंख्या शाळावर नेमणार कंत्राटी शिक्षक, दरमहा मिळणार एवढे मानधन. हॅलो महाराष्ट्र ऑनलाईन यामार्फत हा शासन निर्णय स्पष्टीकरण केला आहे. सध्या राज्यात अनेक इंग्लिश मीडियम मध्ये अनेक कॉन्व्हेंट शाळा सुरू झाल्या आहेत. त्याचप्रमाणे आजकाल नवीन पालक हे त्यांच्या मुलांना देखील कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिक्षण देत असतात. परंतु याचा परिणाम आता जिल्हा परिषदच्या शाळेवर झालेला असून जिल्हा परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा ज्या चालवल्या जातात त्यांच्यावर फार मोठा परिणाम झाला आणि त्याचं कारण गावातील विद्यार्थी हे देखील दुसरीकडे शिक्षण घ्यायला जाऊ लागले आहेत आणि शाळाची पटसंख्या हा 20 किंवा त्यापेक्षाही कमी होत आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये आता या शाळेमध्ये इथून पुढे सेवानिवृत्त शिक्षक, D.Ed B.Ed उत्तीर्ण बेरोजगार तरुण तरुणींना शिक्षक म्हणून नोकरी देण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे शालेय शिक्षण क्रीडा विभागाने याबाबत गुरुवारी एक मोठा शासन निर्णय निर्गमित केला आहे आणि तो शासनाच्या शिक्षण स्थळावर उपलब्ध आहेत. म्हणजे महाराष्ट्र www.government.in या संकेतस्थळाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तेथूनही आपण पाहू शकता. यामध्ये तरुणांना नोकरी देण्याचा निर्णय घेतला आहे. तर दरमहा प्रत्येक तरुणाला मिळणार 15,000 रुपये मानधन देण्याचे तत्वही देखील निश्चित केले आहे. ज्या शाळांमध्ये पटसंख्या कमी आहे त्या शाळांमध्ये कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती केली जाणार आहे आणि त्या शिक्षकांना वर्षात 12,000 असणार आहे. तसेच शाळेचे शिक्षक ज्याप्रमाणे तास घेतात त्याचप्रमाणे इतर विषय शिकवतात त्याचप्रमाणे शिकवावे लागणार आहेत आणि या शिक्षकांच्या कामांचे एक वर्षासाठी मूल्यमापन केले जाईल. त्यानंतर जर त्यांचे काम चांगले नसेल तर कमी करण्यात येईल, समाधानकारक नसेल तर त्यांची सेवा तेथेच बंद केली जाईल आणि तसेच या शाळांमधील शिक्षकांची बदली देखील केली जाणार नाही. हे कंत्राटी शिक्षक केंद्र प्रमुख गटात शिक्षण अधिकारी, प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांच्या नियमाचे नियंत्रण असेल आणि प्राथमिक शिक्षण अधिकारी यांना जबाबदार असेल. आणि यासेच या शासन निर्णयात स्पष्टपणे सांगितलेलं आहे. या शासन निर्णयात सांगितलेल्या महत्त्वाच्या तरतुदी आणि गोष्टी पुढील प्रमाणे आहेत. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शाळेमध्ये पटसंख्या 20 पेक्षा कमी आहे अशा शाळेमध्ये नियुक्ती करण्यात आहे. त्या शाळेमध्ये 2 शिक्षकापैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त बीएड झालेला रोजगार उमेदवाराच्या कंत्राटी पद्धतीने निवड करण्यात येईल. तसेच निवृत्त झालेल्या शिक्षकांचे वय 70 वर्षापर्यंत असावे. तो शिक्षक कोणत्याही मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून सेवानिवृत्त झालेला असावा. तसेच त्याचप्रमाणे ज्यावेळी निवृत्ती शिक्षकांची नेमणूक केली जाईल त्याला त्या गटासाठी शिक्षण द्यायचे आहे, त्या गटाचा सेवाकाळ अध्ययन असावा. त्याचप्रमाणे निवृत्त शिक्षिका किंवा शिक्षक 3 वर्षासाठी नेमला जावा आणि त्यांचे वय 70 वर्षापेक्षा जास्त असू नयेत अशी नियुक्ती आहे. तो शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या सक्षम असावे. त्याचप्रमाणे लोकांचे शिक्षण हे डीएड आणि बीएड झालेले असावेत आणि उमेदवारांना करार पद्धतीने तत्वावर नियुक्ती केली जाईल. त्याचप्रमाणे डीएड बीएड तरुणांनाही देखील एकाच वेळी एका वर्षासाठी नेमणूक दिल्या जाईल. त्यानंतर त्याची योग्यता पाहून पुढील काळ ठरवला जाईल. आणि अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय काल निर्गमित झालेला असून त्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण आपण केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.